मलकापूर तालुक्यातील धोंगडी येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेच्या वर्ग खोल्या शिकस्त झाल्या आहेत. गतकाळात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे या खोल्यांची स्थिती आणखी बिघडल्याने या शाळेत शिकणाऱ्या अठ्ठावीस विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या वर्ग खोल्यात सापसुद्धा आढळत असल्याने विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मलकापूर तालुक्यातील झोडगा गट ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत धोंगर्डी येथे जिल्हा परिषदेची मराठी पूर्व माध्यमिक शाळा कार्यरत आहे. या ठिकाणी अनेक वर्षांपूर्वी दोन खोल्यांचे बांधकाम करण्यात आले आहे. आज मितीला एक ते चार या वर्गात अठ्ठावीस विद्यार्थी शिकत आहेत. गत अनेक वर्षांपासून येथील प्राथमिक शाळेच्या वर्ग खोल्या शिकस्त झालेल्या आहेत. त्यातल्या त्यात मागील महिन्यात तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे या शाळेच्या खोल्यांची परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. कुठल्याही क्षणी खोल्या ढासळण्याची शक्यता आहे. दरम्यान या विषयावर झोडगा ग्रामपंचायतीच्या वतीने पंचायत समिती, गटविकास अधिकारी व जिल्हा परिषद बुलढाणा आदी कार्यालयाकडे पाठपुरावा करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने पालकांमध्ये शाळा सुरू होण्यापूर्वीच कमालीची अस्वस्थता निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
सुनील हरदास चव्हाण, डोंगर्डी, मकुमा शाळा डोंगर्डी.
गिरिजा सरसावळे.
माझी जी मुलगी आहे समजा, ती शाळेत शिकत असते आणि तिला त्रास होते. पाणी असते शाळेमध्ये, शाळा खराब झालेली आहे, क्रॅक गेलेली आहे शाळा आणि शाळेत पण साप पण येतात. बरं, असा त्रास होतो मुलीला. मागणी हा शाळा जशी झाली पाहिजे,
दुरुस्ती करणे.
दुरुस्त करून जसं दुरुस्ती शाळा झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
मी अनिल मेहनकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा धोंगर्डी येथे कार्यरत असून या ठिकाणी एक ते पाच वर्ग आहे. पटसंख्या एकवीस असून या ठिकाणी दोन वर्ग खोल्या असून दोन्ही वर्ग खोल्या ह्या अतिशिकस्त झालेल्या आहे. त्यापैकी एक खोली थोडी बरी आहे, त्यामध्ये वर्ग भरत असतो. मी सदर इमारतीसाठी शिकस्त म्हणून प्रस्ताव दाखल केलेला आहे. जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये बांधकाम विभाग मलकापूर इथून तो प्रस्ताव बुलढाणा येथे गेला. त्या ठिकाणून दोन वेळा त्रुट्यामध्ये तो प्रस्ताव परत आला. मी दोन वेळा सदर त्रुट्या पूर्ण करून तो प्रस्ताव बुलढाणा येथे दाखल केला. अजून पाहतो त्या प्रस्तावाची कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आली नाही. या झालेल्या वादळामध्ये सुद्धा शाळेचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की सदर बाब ही लवकरात लवकर मार्गी लावून विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी योग्य तो निर्णय घेण्यात यावा.
त्यापैकी एक खोली शेतीला निगडीत असून झालेल्या वादळानंतर भिंतीला तडा गेल्यामुळे त्या ठिकाणाहून एक साप खोलीमध्ये आढळला होता. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना संप सर्पदंश होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. करिता या बाबीकडे लक्ष देण्यात यावे.
मी सुभाष भिका चव्हाण, राहणार धोंगर्डी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आमच्या गावातील शाळा पडल्यासारखी झालेली आहे. आमच्या गावातील लहान लहान मुलं त्या शाळेमध्ये शिकत असतात आणि त्या शाळेकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. तिचं काम आवश्यक करण्यात यावं, नवीन बांधकाम झालं पाहिजे. त्यात त्रास असा आहे की पावसाचं पाणी वरून पडते, ते सगळं पाणी थांबते फरशीवर, फरशा फुटलेल्या आहे, भिता क्रॅक झालेल्या आहे, धोकादायक आहे. त्यात मुलं बसण्यायोग्य शाळा नाही ते सध्या.